रोहित शर्मा, विराट कोहली 2027 वर्ल्ड कपपर्यंत खेळणार की रिटायर होणार? तर 2027 पर्यंत वनडे मालिकेचे वेळापत्रक, 2027 पर्यंत किती वनडे आणि कोणाविरुद्ध वनडे खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारताने काल चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. तर अशा बातम्या येत होत्या की चॅम्पियन ट्रॉफी झाल्यानंतर रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा हे तीन खेळाडू रिटायर होणार. तर मित्रांनो, रोहित शर्माने काल स्पष्ट केले आहे की तो वन डे क्रिकेटमधून आता निवृत्ती घेणार नाही, हे स्पष्ट केले आहे. अशा अफवा तुम्ही बातम्या पसरवू नका, हेही रोहित शर्माने सांगितले आहे. रवींद्र जडेजा यांनीही इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवले आहे, अफवा पसरवू नका, रिटायर होणार नाही. तर विराट कोहलीही मैदानात बोलला होता की तो वन डे क्रिकेटमधून रिटायर होणार नाही. तर मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे 2027 वर्ल्ड कपपर्यंत खेळणार का? तर 2027 पर्यंत कोणत्या वन डे मालिका होणार आहेत? 2027मध्ये वन डे वर्ल्ड कप होणार आहे. तर 2027 पर्यंत कोणत्या वन डेच्या मालिका होणार आहेत, कोणाविरुद्ध सामने होणार आहेत, हे आपण पाहूया. मित्रांनो, आता मार्च 2025 सुरू आहे. तर 22 मार्च पासून IPL होणार आहे. तर मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने IPL होणार आहे. नंतर जूनमध्ये भारत इंग्लंडच्या दौऱ्यावरती जाणार आहे, तेथे कसोटी मालिका होणार आहे. तर भारताचा 2025मध्ये पहिला वन डे मालिका ही बांगलादेश विरुद्ध होणार आहे. यामध्ये तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर ही मालिका खेळण्यासाठी भारत बांगलादेशला जाणार आहे. नंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये जाणार आहे भारत, तेथेही तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. भारताच्या घरी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे दक्षिण आफ्रिकेविरुद्ध, ही आपल्या भारतात होणार आहे. नंतर 2026 जानेवारी आणि जानेवारीमध्ये न्यूझीलंड भारतात येणार आहे, येथेही तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे. नंतर 2026मध्ये जून आणि जूनमध्ये अफगाणिस्तान भारतात येणार आहे, येथेही तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे. नंतर जूनमध्येच इंग्लंडमध्ये भारत जाणार आहे, येथे इंग्लंडमध्ये ही वन डे मालिका होणार होणार आहे. ही तीन वन डे सामन्यांची मालिका असणार आहे. 2026मध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये वेस्ट इंडिज भारतामध्ये येणार आहे, येथेही तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. नंतर डिसेंबरमध्ये श्रीलंका भारतामध्ये येणार आहे, येथे तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. नंतर 2027 नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये वर्ल्ड कप होणार आहे. तर या वर्ल्ड कपपर्यंत रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळतील का? तर एवढ्या वन डे मालिका आहेत. मित्रांनो, 2027च्या वर्ल्ड कपमध्ये तर रोहित शर्मा आणि विराट कोहली हे खेळतील का 2027चा वर्ल्ड कप? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.